सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
8 दिवसापासून त्याला निवेदन दिलेलं आहे. काय केलं त्यानं मग? तुम्ही आमच्या कशाला प्रेस करा कोणी लागलं माझ्या.
भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी येवल्यात सकाळी वाहतूक कोंडी व वाढलेले अतिक्रमण या संदर्भात आत्मदहन आंदोलनाचा प्रयत्न केला होता. याची गंभीर दखल येवला नगरपालिका प्रशासनाने घेत फत्ते बुरुज नाका ते गंगा दरवाजा भागातील अतिक्रमण काढायला सुरुवात देखील केली आहे. मात्र रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची मुख्य जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची असताना संबंधित विभागाचे अधिकारी मोहिमेच्या दरम्यान उपस्थित नव्हते. त्यामुळे येवला नगरपालिका ॲक्शन मोडवर आणि सार्वजनिक बांधकाम स्लीप मोडवर आहे का हा सवाल निर्माण झालाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
येवल्यात नगर मनमाड हायवे लगत शेवाळी वस्ती येथे सर्प आढळल्याने महिलांमध्ये भीतीचं वातावरण. परिसरात हरिभाऊ ठाकूर या नागरिकांनी सर्पमित्र दीपक सोनवणे यांना फोनद्वारे माहिती देत सर्पमित्र यांनी घटनास्थळी भेट देत विषारी इंडियन ब्लॅक कोबरा या सर्पास मोठ्या शिताफीने रेस्क्यू केलाय व सर्पमित्र सर्पाविषयी माहिती सांगत कुठेही सर्प निघाल्यास 1926 या हेल्पलाईन नंबरला कॉल करावे असे सूचित केले. यानंतर या सापाला त्याच्या अधिवासात सोडून देण्यात आले.
नगर मनमाड हायवे लगत शेवाळे वस्ती इथे एक कॉल आला होता की तिथे साप आहे म्हणून सांगितलं एक आजीबाईंनी आणि तिथं गेल्यानंतर बघितलं तर तो इंडियन ब्लॅक कोबरा म्हणून आहे, अतिविषारी साप आहे. आणि सर्व नागरिकांना विनंती आहे की जर साप जर कुठे आढळला तर तात्काळ सर्पमित्राशी संपर्क साधावा. आणि तो फार अडचणीत होता, तिथून बाहेर काढता काढता वेळ लागला आणि त्यानंतर आम्ही इथं बाहेर येऊन त्याला बरणीत बंद केलेला आहे. आता याला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात येणार.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
बाकीचे कुठे गेले?
संपला आजच्या कुठे राहत खरं गाडी येऊन गेली nashikवाल्याची.
फरार का? हां.
nashikवाले कसं आता गाडीच्या याच्यावर राहतं ना.
तू राहायला कुठे?
हं?
सुट्टी करून
नाही होत सुट्टी ना.
लोकांना सगळं काय घेतलं त्यांच्याकडनं.
नाही नाही नाही.
अरे ज्याच्याकडनं 1000 घेतले तो अजून बाबा मारायची गेली, त्यांच्याकडनं का बरं कमी घ्यायचं?
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
भावी पिढी घडवणाराच काम करणाऱ्या शिक्षकांकडूनच लाखो रुपये लाच स्वीकारण्याचा प्रकार समोर आला असून नांदगाव तालुक्याला भ्रष्टाचाराची कीड लागली असल्याचे अनेक उदाहरणे देता येतील. यात पंचायत समितीचा शिक्षण विभागात देखील का मागे राहील? शिक्षकांकडून प्रोव्हिडंट फंड, मेडिकल बिल यासह इतर काम करण्यासाठी सर्रासपणे लाच घेतली जाते. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून याबाबत प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रमोद चिंचोले यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते not reachable झाले. एका शिक्षकाने फेसबुकवर व्हिडिओ टाकत या स्टिंग ऑपरेशनचा व्हिडिओ व्हायरल केला असून मागेही शिक्षक आमदार सत्यजित तांबे यांच्या नावाने पैसे वसुली केल्याची चर्चा चालू होती. याबाबत स्वतः डॉक्टर सत्यजित तांबे यांनी चौकशी लावली आणि आता या सर्व गोष्टी घडत असल्याचं सिद्ध होत आहे. नांदगाव तालुक्यातील अनेक इंग्रजी माध्यमांच्या अनेक शाळांचे कागदपत्रे कमी असल्याचे, काही शाळांचे अनेक त्रुटी असल्याचे सांगून त्यांच्याकडून देखील मोठ्या प्रमाणात पैसे उकळले जात असल्याचं समोर आलंय. मात्र मांजराच्या गळ्यात घंटा बांधल कोण, यामुळे कोणीही तक्रार केली नाहीये व पुरावे दिले नाहीये. मात्र आजच्या या व्हिडिओमधून नांदगाव तालुक्यातील शिक्षण विभागात मोठा भ्रष्टाचार सुरू असल्याचं समोर येत आहे.
नमस्ते.
नमस्ते.
त्या दिवशी पत्र पडलं की उद्या कार्यालय चालू होईल.
राईट.
52 क्रमांक फॉर्म 3 होते ना.
दोन दाता खाली एक राहतो.
हम्म.
बस ना.
बाकीचे कुठे गेले?
बाकीचे कुठे गेले?
संपला आज शनिवार, शुक्रवार होता ना.
फरार का?
सर्व गाडी येऊन गेली नाशिकवाल्यांची.
हां.
नाशिकवाले कसं होतं, गाडीच्या याच्यावर राहतात ना.
हम्म. तू राहायला कुठे?
राहायला कुठे?
मी कसं गावात
कुठल्या कोणत्या ठिकाणी?
कुठे, कोणत्या ठिकाणी?
हा रोड आहे ना आपला औरंगाबाद रोड, या रोड कोर्टाच्या अलीकडे थोडंसं उतार आहे ना, धुमाळ वगैरे ओळखतात तुम्ही?
हां. हां.
नाही पाहायला आता काय ओळखत.
नाही पाहिलं तर ओळखत नाही त्यांची रोज.
ते वक्रतुंड स्केलची पाटी आहे ना, बस त्याच्या शेजारीच त्या
हां हां, तिथंच का?
ते
त्याच्या शेजारी का?
बिल्डिंगवर
शेजारी का त्या
त्या बिल्डिंगमध्ये
कलर
बिल्डिंग मध्ये का?
का?
मारा, कलर मारलेली बिल्डिंग आहे.
हां हां, तिथं राहता का?
तिथे राहता का?
जवळच आहे मग काय नाही.
जवळच आहे मग, काही नाही.
आपलं गाव बी जवळ आहे, सर्वात जवळ आहे.
कोणत्या गाव काय?
कोणतं गाव आहे राहायला?
चाळीसगाव प्रॉपर सर्व झाला बा प्रस्ताव आता कंप्लीट.
हम्म. काय अडचण नाही ना आता?
काय अडचण नाही ना आता?
नाही का?
इलाज नाही काय करणार आता.
शक्यतो हा
नाही होत सुट्ट ना.
दुसरं कोणा सगळं घेतलं कसं आहे, ज्याच्याकडनं आधार घेतो तो अजून बाबा मारायची त्यांच्याकडनं का बरं कमी घ्यायचं आहे की नाही?
नाही नाही नाही. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता काही नाही, आता लावून देतो मी मार्गी बरं.
हम्म.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमिर शेख, नांदगाव.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Nashik road jail road भागातील भीमनगर येथील SBI बँकेचे ATM machine चोरून नेल्याची घटना आज पहाटेच्या दरम्यान घडली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार 3 ते 4 चोरट्यांनी तोंडाला कापड बांधून जेल रोड भीमनगर येथील मुख्य रस्त्यावर असलेले स्टेट बँक ऑफ india बँकेचे ATM बूथला लावलेल्या CCTV कॅमेऱ्यावर अत्यंत हुशारीने काळपट रंग मारला व अलार्माची वायर कापली. यानंतर ATMची मशीन चोरट्यांनी 4 चाकी वाहनात चोरून नेली आहे. आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता उपनगर पोलीस ठाण्यात SBI बँकेचे ब्रँच मॅनेजर मनोज कुमार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ATM मशीनमध्ये सुमारे 20,26,200 रुपयांची रोकड मशीनसह चोरी झाल्याची तक्रार करण्यात आली. या अगोदरही याच ATM बूथवर चोरीचा प्रयत्न झाल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. तरीही या ठिकाणी बँकेकडून कुठलाही सुरक्षा गार्ड तैनात करण्यात आलेला नाही. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आयुक्त मॅडमना हे काय दिसत नाही का? ते काय फक्त बिल काढण्यामध्ये, टक्केवारी घेतल्यामध्येच मगन आहे का?
गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरामध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. मात्र धुळे महानगरपालिका या नागरिकांच्या आरोग्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करीत असल्याचं पाहायला मिळत आहे. आता या कचरा प्रश्नाकडे ठाकरे सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. मनपा आयुक्त आणि अधिकारी टक्केवारी घेण्यास व्यस्त असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. धुळे शहरातील कचरा प्रश्नी अनेक वेळा तक्रार करून देखील आयुक्तांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने न पाहिल्यामुळे आज धुळे शहरातील कचऱ्याचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. शहरातील जुने धुळे भागात असलेल्या सुभाष चौकातील नाल्यामध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झालंय. नाल्यामध्ये प्रचंड कचरा असून या नालेसफाईबाबत महानगरपालिकेची उदासीनता दिसून येते. या परिसरात नाल्याचे पाणी नागरिकांच्या घरामध्ये जात असल्याने नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले. येत्या 2 दिवसात या कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावला नाही तर नाल्यातील सर्वात कचरा काढून आयुक्तांच्या दालनात टाकून शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असा गंभीर इशारा ठाकरे सेनेच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी शिवाजी शिरसाळे, विष्णू जावडेकर, गोपाल चौधरी, ज्ञानेश्वर फुलपगारे उपस्थित होते.
मी विष्णू जावडेकर. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सुभाष चौक जुने धुळे भागातील जे नाळा आहे, आज त्याची परिस्थिती इतकी खराब झालेली आहे की हे आयुक्त मॅडमना हे काय दिसत नाही का? ते काय फक्त बिल काढण्यामध्ये, टक्केवारी घेतल्यामध्येच मगन आहे का? आज इथून चांगले चांगले अधिकारी लोक इथून वापरतात, पण कोणाला काय दिसत नाही का? हे साफसफाई नाही होत का? आता जवळपास हनुमानजींचं मंदिर आहे. आता काय आपल्या लोकांना दिसत नाही का की हिंदू देवी देवतांचा अपमान होतोय आपला? ज्येष्ठ नागरिक इथं बसता, लोकांच्या जीवाचा प्रश्न झालेला आहे. मागे जे घर आहे त्यांच्या घरात पाणी घुसतंय. हा, हे कोण करेल हे आता? तरी हे कधी थोड्या दिवसात कधी झाला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन होईल. हे पूर्ण कचरा महापालिका मॅडम, आयुक्त मॅडमच्या दालनात आम्ही टाकल्याशिवाय राहणार नाही.
टक्केवारीसाठी.
फक्त टक्केवारीसाठीच बिझी चालू आहे का ते?
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पैठणी प्रसिद्ध असलेल्या येवल्याची ओळख ही सर्व दूर आहे. मात्र येवला शहर हे रेल्वे सेवेपासून नेहमीच वंचित राहिले. रेल्वे स्थानक असून देखील केवळ एकच एक्सप्रेस या ठिकाणी थांबत असल्यामुळे दळणवळणाला नेहमीच अडचणी येत असतात व प्रवाशांची गैरसोय होत असते. या संदर्भात राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यासह दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे सर यांनी रेल्वे विभागाचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्याकडे पत्रव्यवहार करून काही एक्सप्रेस गाड्यांना येवला रेल्वे स्थानकावर थांबा देण्याची मागणी केली होती. त्यानुसार पुणे अमरावती पुणे या एक्सप्रेस गाडीला येत्या 13 ऑक्टोबर मुक्ती दिनाच्या पार्श्वभूमीवर दिनांक 11 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर असा 3 दिवसीय तात्पुरता थांबा मंजूर करण्यात आला आहे असल्याची माहिती रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य योगेश सोनवणे यांनी दिली आहे. दरम्यान या गाडीला कायमस्वरूपी थांबा मिळावे यासाठी प्रयत्न करणार असून येवलेकरांनी बाहेरून येणाऱ्या प्रवाशांनी पुणे अमरावती पुणे या गाडीने येवल्याला ये जा करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने प्रवास करावा असे आवाहन सोनवणे यांनी केले.
गेल्या एक वर्षभरापासून खासदार भास्कररावजी भगरे सर यांच्या माध्यमातून आम्ही येवले रेल्वे स्टेशनकरता 7 गाड्यांची थांब्याची मागणी रेल्वे प्रशासनाकडे केली होती. त्याचा सातत्याने पाठपुरावा आम्ही Pune DRM office, Mumbai GM office तसेच रेल भवन दिल्ली येथेही आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु अमरावती पुणे हिला प्रथम थांबा मिळावा यासाठी आमचे प्रयत्न होते. मध्यंतरीच्या काळात नामदार भुजबळ साहेबांनी त्याचा पत्रव्यवहार पुणे विभागाशी केला होता. 13 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुक्तीभूमी येथे मोठ्या प्रमाणात भीम अनुयायी हे दर्शनासाठी येत आहेत. त्या प्रायोगिक तत्वावर व त्या 13 ऑक्टोबर निमित्त रेल्वे प्रशासनाने 11, 12 व 13 ऑक्टोबर रोजी पुण्याहून येणारी व अमरावतीहून येणारी या दोन्ही गाड्यासाठी येवला रेल्वे स्टेशन येथे थांबा दिलेला आहे. हा थांबा प्रायोगिक तत्वावर जरी असला तरी जास्तीत जास्त प्रवाशांनी व भीम अनुयायांनी या रेल्वेने प्रवास करावा अशी तुमच्या चॅनलमार्फत आमची त्यांना नम्र विनंती आहे व जास्तीत जास्त प्रवास ज्यावेळेस या गाडीने होईल ते कायमस्वरूपी थांब्यासाठी त्याचा नक्कीच यापुढे फायदा होईल व कायमस्वरूपी या गाड्या येवला रेल्वे स्टेशनवर थांबाव्या यासाठी आम्ही आमच्या पक्षातर्फे वैयक्तिक आम्ही यासाठी प्रयत्नशील आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Pipeline road Jio petrol pump समोर भीषण ट्रकने दिलेल्या धडकेत लहान मुलीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास समोर आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नविका अभिषेक नेरकर वय वर्ष 8 असे अपघातात मृत झालेल्या मुलीचं नाव आहे. अपघातामध्ये घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी दिसून आली. तसेच सातपूर पोलीस देखील दाखल होते. अपघात घडल्यानंतर ॲम्ब्युलन्स उशिरा आल्याने नागरिकांनी रोष व्यक्त केलाय. नेरकर परिवार हा Gangapur road, pipeline road, Kalinagar चौक येथील असल्याचं समजतंय. माजी नगरसेविका नयनाताई गांगुर्डे यांनी अधिक माहिती दिली आहे.
दुर्दैवी अपघातामध्ये निधन झालंय. घटना खरंच खूप हृदय पिळवटून टाकणारी आहे, पण यामध्ये घटना अशी घडली आहे की सदर मुलगी स्विमिंगला जात असताना आपल्या आजीबरोबर एका हेवी वाहनाने, ट्रक चालकाने त्यांना मागून धक्का दिला, ते पडले आणि तो न थांबता सरळ त्याने ती गाडी त्या मुलीवर घातलेली आहे. अक्षरशः त्या मुलीचं न बघता येण्यासारखी दृश्य आहे. घटना इथले सगळे परिसरातले नागरिक हादरलेले आहेत. आम्ही वारंवार सांगत असतो महानगरपालिकेला की जे खड्डे बुजवण्याची जे आहे ते त्यांनी केलं पाहिजे, इथे स्पीड ब्रेकरची गरज आहे ते त्यांनी केलं पाहिजे, पण इथं कुठेतरी प्रशासन आणि सगळ्या यंत्रणा फेल ठरलेल्या आहे आणि त्याचा एक नाहक बळी आज गेलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या सदर घटनेचा तर खरं तर खूप निषेध करते. पोलीस प्रशासनाला आणि सगळ्यांना आव्हान करते तर जो कोणी त्याच्यामध्ये अपराधी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये अशा पुढे घटना घडल्या नाही पाहिजे. आणि जे काही आमच्याकडनंही प्रयत्न होतील त्यासाठी नेहमीच आमची बांधिलकी असेल, आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आम्ही सगळे सहभागी आहोत. अशी घटना घडू नये अशी एक मनात आता इच्छा आहे आणि खंत फार वाटते.
तासाभरापासून तुम्ही इथं आहात आणि ॲम्ब्युलन्स नाही येते, काय कारण नेमकं?
ॲम्ब्युलन्स असं आता एवढी मोठी दुर्घटना असून आम्ही इतके प्रयत्न करतोय, सगळ्या यंत्रणेला आमचे फोन करून झाले. हाकेच्या अंतरावर या ठिकाणी एक पोलीस चौकी स्थापन झाली, तिच्यावर सुद्धा कर्मचारी नाही आहे. आमचा त्यांच्यावर रोष नाहीये, पण नागरी वस्तीमध्ये जर अशा घटना घडत असतील आणि प्रशासनाचं जर आम्हाला सहकार्य लाभत नसेल वेळेवर, आज घटनेला अर्धा ते पाऊण तास होत आलेला आहे. आम्ही संपूर्ण यंत्रणेला, सिव्हिल असेल, खाजगी हॉस्पिटल असतील, गुरुजी रुग्णालय, सगळ्यांना फोन करून झाले, पण वेळेवर कोणाचं ॲम्ब्युलन्ससाठी सहकार्य देखील आम्हाला मिळत नाही. तर याचं काय आम्ही हे करायचं? हां, कुणाकडे एखादं जर अशी जर घटना घडत असेल, आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं आणि अपेक्षा बघायची?
अपघातामध्ये जर एखादा जर गतप्राण म्हणजे होऊ नये अशा घटना, पण एखाद्याचं काही जर असेल त्याच्यामध्ये प्राण, पण वेळेअभावी सुविधा अभावी जर त्याचा जर अंत होत असेल तर याची कोण दखल घेणार? आणि प्रशासनाला आमची याच्या अगोदर वारंवार आमची मागणी होती, सदर डीमार्ट झालेला आहे, तिथं त्या चौफुलीवर इतकी सायंकाळी सकाळी गर्दी असते, सणासुदीचे दिवस आहे, सणासुदीच्या काळामध्ये जर अशा एखाद्या कुटुंबावर जर असा दुर्दैवी अंत जर येत असेल, आज जर त्या मालकाची जर परिस्थिती बघितली, अक्षरशः लिटरली 8 वर्षाचं ते बालक आहे, मुलगी नावाचं मुलगी आहे ती, कसं वाटतंय म्हणे याचं प्रशासन दखल घेणार का नाही?
आणि
आणि ह्या ज्या आमची लोक मागणी आहे नागरिकांच्या, याच्यावर कधी आमच्या सुविधा करणार? आमची स्पीड ब्रेकरची मागणी आहे, पोलीस चौकीची मागणी आहे, पथदीपची मागणी आहे, कधी आमच्या मागण्यांचं गांभीर्याने प्रशासन दखल घेणार या ठिकाणी? का आम्ही अशा सणासुदीच्या वेळेस, आणि आज जागतिक कन्या दिवस आहे आणि अशी घटना घडते,
आज जागतिक कन्या दिन सुद्धा आहे, कन्या दिन आणि असे त्या कुटुंबावर घडते म्हणजे खरंच दुर्दैव आहे, खरंच दुर्दैव आहे. अशा म्हणजे ते काय साजरा करतील? आज बालिका दिन आहे, आज जागतिक बालिका दिन, खरंच निषेधात्मक हे आहे.
आमची कळकळीची प्रशासनाला विनंती असेल, कृपया संबंधित इव्हन ह्याच प्रभागात ते पूर्ण nashik शहरामध्ये पावसाअभावी जे काही रस्त्यांची दुर्दशा झाली, लवकरात लवकर त्याची सुधारणा करावी, नागरिकांच्या मागणीस्तव पथदीप चालू करावे, ठिकठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे. आमची कळकळीची मागणी का अशी घटना कुणावर येऊ नये.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, सातपूर.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
नागरिकांच्या प्रमुख मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीतर्फे आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता पाथर्डी रोडवरील अंबिका हार्डवेअर समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनात परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होते. आंदोलनादरम्यान माकपचे शहर समिती सदस्य आत्माराम डावरे यांनी मार्गदर्शन केले, तर जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे, माजी नगरसेवक तानाजी जायभावे, सचिन भोर, जयेश पोकळे, गोविंद पाटील, चेतन फेगडे, विनोद भदाणे, भैया पाटील आणि यादव सरोदे यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. नागरिकांच्या विविध प्रलंबित प्रश्नांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. आंदोलनानंतर विभागीय अधिकारी तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंद्रनगर पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनादरम्यान परिसरात काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला असला तरी परिस्थिती लवकरच सुरळीत करण्यात आली. नागरिकांच्या मागण्यांबाबत प्रशासनाने सकारात्मक भूमिका घ्यावी अशी अपेक्षा आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
पालिका कोणत्याही प्रकारचं पाऊल ठोसपणे उचलत नाहीये. आणि आता लास्ट वीकमध्ये, शेवटच्या वीकमध्ये शिवसेनेचे जे नेते आहेत, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी सांगितलं की आम्ही जे खड्डेमुक्त nashik करूया आणि जर ते केलं नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना सस्पेंड करू, पण तसं काय कोणत्या प्रकारची भूमिका दिसत नाहीये. तर ह्या भूमिकेविरोधात म्हणजे जे नगरपालिकेची भूमिका आहे ती खड्डेमुक्त nashik करायचंच नाहीये का, या विरोधात आम्ही आज आंदोलन करायला रस्त्यावर उतरलो आहोत. CPM आणि काँग्रेस याच्यातर्फे आम्ही नगरपालिकेचा निषेध करतो आणि ह्या निषेध या आंदोलनातून आम्ही दर्शवत आहोत.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मध्ये पाणी तसेच स्ट्रीट लाईट व nashik शहर गुंडागिरी मुक्त झालं पाहिजे यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं एक वर्षापासून वेळोवेळी विभागीय आयुक्त असेल, महानगरपालिका आयुक्त असेल यांना निवेदन देण्यात आले की nashik शहर हे खड्डेमुक्त झाले पाहिजे, पुरेसा पाणी पुरवठा झाला पाहिजे, लाईटीचे प्रश्न असतील, इतर समस्या नागरिकांच्या मिटल्या पाहिजे. परंतु एक वर्षानंतर निवेदन देऊन सुद्धा कुठली समस्या नगरपालिकेने मिटवलेली नाही. आपण बघितलं असेल की खड्ड्याचा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे की हजारो नागरिकांना ऍक्सिडेंट होऊन त्यांना मणक्याचे आजार झालेले, याचा खर्च कोण देणार? रस्त्यामध्ये जे ऍक्सिडेंट झाले त्यांच्या कुटुंबियांना भरपाई कोण देणार? जर सर्वात जास्त पाऊस हा nashikमध्ये झाला, सर्व धरणे हे तुडुंब भरले आणि एवढं होऊन सुद्धा जर नागरिकांना पाणी पिण्यासाठी मिळत नसेल ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही या प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतो आणि लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न असेल तसेच रस्त्यांचा प्रश्न असेल हा नगरपालिकेने सोडवला पाहिजे हीच या ठिकाणी मागणी करतो. थांबतो.
गेल्या काही महिन्यांपासून nashik शहर पूर्ण खड्डेमय झालेले आहे. त्याचबरोबर पावसाचा जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे, अनेक संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये सर्वात जास्त धरणं असलेला जिल्हा म्हणून nashik ज्याची ओळख आहे, अशा जिल्ह्याच्या शहरामध्ये लोकांना पाणी वेळोवेळी मिळत नाही, चांगल्या मुबलक प्रमाणात पाणी मिळत नाही. आरोग्याचे प्रश्न असेल, अनेक प्रश्न या ठिकाणी या प्रशासकीय राजवट निर्माण झालेले. वेळोवेळी पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिले, इशारा दिला, परंतु या प्रशासनाला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. झोपी गेलेलं प्रशासन जागा करण्यासाठी आम्ही या परिसरामध्ये रस्ते असेल, पाणी पुरवठ्याची समस्या असेल, आरोग्याच्या समस्या असेल, या मार्गी लावण्यासाठी रस्ता रोको मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आयोजित केलेला आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे, आमचा पक्षाच्या आंदोलनाची धार आपण या अगोदर बघितली असेल, जर प्रशासन जागे झालं नाही तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन भविष्यकाळात केलं जाईल असा इशारा आम्ही मनपा प्रशासनाला देऊ इच्छितो.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
संपूर्ण राज्यभरात यंदा अतिवृष्टीमुळे खरीप हंगामाच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. खरीप हंगामातील पिके पूर्णतः सडून गेल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली असून एकीकडे राज्य शासनाने मदत जाहीर केली असली तरी दुसरीकडे मात्र अद्यापही काही ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. खरीप हंगामातील पिकांसोबतच भविष्यात जाण्याचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणावर उद्भवणार असून अतिवृष्टीमुळे चाऱ्याचे देखील नुकसान झाल्याने मोठ्या प्रमाणावर आवक घटली आहे. यंदा चाऱ्याच्या किमतीत दरवर्षाच्या तुलनेत 2000 रुपयांची वाढ झाल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. चाऱ्याचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांनी चारा खरेदीकडे पाठ फिरवली असून याचा फटका व्यापाऱ्यांना देखील बसत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मागच्या वर्षापेक्षा यावर्षी 2000 रुपये जास्त भावाने माल विकला जाऊ राहिला चाऱ्याचा, कारण पाण्यामुळं सडून गेलेला आहे चारा, त्याच्यामुळे आवक कमी झालेली आहे. ते 5000 रुपये होते, यावर्षी 7000 रुपये चालू आहे.
रसून.
नाही बाहेर शेतातून
त्यामुळे लेबरला जास्त पैसे देऊन.
पावसामुळं लेबर जास्त दाम द्यावा लागेल, दुप्पटचा दाम द्यावा लागेल माल काढायला.
मी भूषण प्रकाश बडगुजर, आम्ही चाराचा व्यापार करतो राकेश काटावर रोड इकडे. जास्त पाऊस झाल्यामुळे इकडं शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात हिरवा चाऱ्याचं, गुरांचं नुकसान झालेलं आहे. तर त्या प्रमाणावर दरवर्षी भाव व्यवस्थित असल्यामुळं ठीक होतं, पण आता शेतकऱ्यांचं बऱ्याचपैकी नुकसान झाल्यामुळे व्यापाऱ्यांचाही बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे की बुवा चारा येत नसल्यामुळं गावात योग्य दरात भाव पोचत नाही गुरांना, तर व्यापाऱ्यांना आणि गोठ्यावाल्यांनाही परवडत नसल्यामुळं त्या कारणाने भाव जास्त वाढत आहे.
भाव जास्त आहे, जेव्हा घट जास्त झाले, आवक कमी आहे, पाण्या अभावी.
जी मालाची आवक घटल्यामुळं कमी आहे बुवा.
तुम्ही बोलतो.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चुंचाळे MIDC police चौकीला मंजुरी मिळून तब्बल 8 ते 9 महिने होऊनही अद्याप या पोलीस ठाण्याचा कारभार केवळ पोलीस चौकीतूनच चालत असल्याने नागरिकांमध्ये संताप निर्माण होत आहे. आज दिनांक 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता दत्तनगर येथून चुंचाळे MIDC police ठाण्यापर्यंत स्थानिक नागरिकांनी पायी मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केलं. अनेक वर्षांपासून अंबड MIDC परिसरासाठी स्वतंत्र पोलीस स्टेशनची मागणी सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर यांच्या नेतृत्वाखाली सुरू होती. या आंदोलनाला यश मिळून सरकारकडून पोलीस स्टेशनला मंजुरी मिळाली असली तरी ते अद्याप कार्यान्वित झाले नाहीये. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. तसेच दत्तनगर परिसर वाढत्या गुन्हेगारी घटनांच्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र पोलीस चौकी स्थापन करण्याची मागणी अनेक वेळा करण्यात आली आहे. मात्र ही मागणी ही अद्याप पूर्ण न झाल्याने संतप्त नागरिकांनी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरून आंदोलन केले. नागरिकांनी यावेळी चुंचाळे MIDC police चौकीत ठिय्या मांडत पोलीस चौकी कधी सुरू होणार असा सवाल उपस्थित केलाय. तसेच अंबड गावालाही चुंचाळे MIDC police स्टेशनच्या हद्दीत समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरोटे यांना निवेदन देत 1.5 महिन्याचा अवधी दिलाय. 1.5 महिन्यात पोलीस स्टेशन व दत्तनगर चौकी कार्यान्वित न झाल्यास पुन्हा तीव्र जन आंदोलन छेडले जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दातीर यांनी दिलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.